संपूर्ण जगामध्ये 9 ऑगस्ट ह्या दिवशी जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो आणि विशेष करून आपल्या जुन्नर, आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्यातल्या आदिवासी समाजाच्या वतीनं घोडेगाव गाव या ठिकाणी हा दिवस अतिशय आनंदाने आणि उत्साहानं संपन्न केला जातो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या मतदारसंघाचे भाग्यविधाते, माजी सहकार मंत्री, माजी गृहमंत्री, माजी उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि माजी ऊर्जा मंत्री सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील, आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष श्री बुधाजी डामसे, शासन संस्थेचे अध्यक्ष, आदिवासी विकास मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अनिल अढारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय विष्णू काका हिंगे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय विवेक वळसे पाटील, आमच्या आदिवासी विभागाचे नेते सुभाषराव मोरमारे, प्रकाश गोलप, संजय गवारे, ॲडव्होकेट किरण गबाले, त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी सन्माननीय अमोलजी मांडवे, ज्यांनी आदिवासी प्रकल्प कार्यालयाचा पदभार घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं आदिवासी समाजामध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. आदिवासी समाजाला त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी सगळ्यांना एकत्रित आणून विविध कार्यक्रम राबवले ते सन्माननीय प्रदीपजी देसाई, आमच्या गटविकास अधिकारी अर्चनाताई कोले, तहसीलदार सन्माननीय संजयजी नागटिळक, इंदुबाई लोकरे, जनाबाई उगले, नंदकुमार सोनवले, संदीप चपटे, सोमनाथ काळे, प्रवीण पारधी, अमोल अंकुश, हनुमंत भवारी, अशोक गबाले, गौतम खरात, संतोष सईद, निलेश बोर्डे, काळूराम भवारी, मोहन नंदकर, निलेश साबळे. आता बरीचशी नावं आहेत, परंतु उपस्थित असलेले माझे सर्व आदिवासी समाजातील बंधू आणि भगिनींनो, प्रत्येक वर्षी आम्ही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतो.
गेल्या एक 15-20 दिवसापूर्वी आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून एक अतिशय आगळावेगळा कार्यक्रम त्या आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या आवारामध्ये घेण्यात आला. रानभाज्याचा जो कार्यक्रम होता आणि असा कार्यक्रम मला पहिल्यांदा त्या ठिकाणी बघायला मिळाला. आदिवासी भागामध्ये नक्की काय मिळतं, आदिवासी भागातल्या वस्तू कुठंपर्यंत आपल्याला घेऊन जाता येतील हे त्या दिवशी आम्हाला समजून आलं. आणि मी नेहमी सांगत असतो, आमच्या आदिवासी समाजाकडं गुणवत्तेला कमी नाही, कष्टाला कमी पडत नाही, बुद्धीला कमी पडत नाही, परंतु सगळ्यांना एकत्रित आणून योग्य असं जर मार्गदर्शन केलं तर आदिवासी समाज नक्कीच मोठ्या प्रमाणात पुढं येईल आणि त्यांची प्रगती होईल असं मला त्या ठिकाणी सांगावं असं वाटतं. एक साधं उदाहरण त्या दिवशी मी बोलता बोलता बोलून गेलो की आदिवासी भागातल्या रानभाज्या असतील, औषधी वनस्पती असतील, या जर शहरातील लोकांना उपलब्ध करून दिल्या, शहरातल्या लोकांना अशा गोष्टीची खूप आवड आहे आणि अशा गोष्टीची गरज आहे, पण ते करण्यासाठी काय करायला पाहिजे तर तुम्ही आम्ही शासनानं पुढाकार घेऊन पुढं आलं पाहिजे, त्यांना व्यवस्थित मार्केटिंगचं मार्गदर्शन करून दिलं पाहिजे आणि त्या व्यतिरिक्त चांगलं जर पॅकेजिंग केलं, मार्केट उपलब्ध करून दिलं तर खूप मोठी बाजारपेठ आहे शहरामध्ये. फक्त पुणे आणि मुंबई ह्या दोन बाजारपेठा आपल्याला कव्हर करता येणार नाही एवढं मार्केट आहे. त्याच्यामध्ये बरेचसे औषधी धान्य आहेत, औषधी भाज्या आहेत, औषधी फळं आहेत. मग हे करण्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे अशा मताचा मी आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक लोक या ठिकाणी बोलणार आहे, परंतु मी जाता जाता सांगेल, आदिवासी भागातले अनेक प्रश्न जे अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. हिरड्याचा प्रश्न हा नेहमी येत असतो. प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार आपल्याला कसा फायदा होईल त्या माध्यमातून त्याचा उपयोग करत असतो. की समाजाचे प्रश्न उठवायचे, प्रश्न निर्माण करायचे, परंतु तो सोडवण्यासाठी पुढे यायचं नाही, सोडवण्याची माहितीच नसते. असं म्हणून गेले अनेक वर्ष आदिवासी समाजाला अंधारात ठेवून काही काही गोष्टी आपण त्यांच्यापासून लपूत राहिलेलो आहे. मला आवर्जून सांगावंसं वाटतं, हिरड्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. मी माझ्या परीनं जुन्नरचा हिरडा कारखाना चालू होण्यासाठी सहकारी तत्वावरचा मी प्रयत्न केले. मी मुख्यमंत्र्यांकडे गेलो, मी आदिवासी मंत्र्यांकडे गेलो. काही प्रमाणामध्ये ती IDBIचा जो निधी होता त्याच्यामध्ये बरीचशी जप्ती आली, ती थांबवली. काही शासनाकडनं किंवा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तो विषय तिथं मांडला, परंतु म्हणावं असं त्याच्यानंतर यश मिळालं नाही. नंतरच्या काळात अजितदादांनी अतुल बेनकेंच्या मागणीतून काही निधी दिला, निधीचं प्रयोजन केलं, परंतु कोणीतरी त्यात पुढाकार घेतला पाहिजे. आदिवासी समाजातल्या बांधवांनी, ज्यांचं शिक्षण चांगलं आहे, ज्यांना काही थोडंफार समाजामध्ये माहिती आहे, अशा लोकांनी पुढे येऊन तो हिरडाचा प्रश्न ह्या तिन्ही तालुक्याच्या दृष्टीनं कसा महत्त्वाचा आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तो जर सोडवला तर अर्धा माझा आदिवासी समाज सुखी होईल, त्यांना चांगले पैसे मिळतील, त्यांच्या घरामध्ये सुख शांतता साधनता लाभेल, या मताचा मी आहे. म्हणून कुठंतरी आपण नुसती भाषणं करण्यापेक्षा पुढं या आणि त्याचा पुढाकार ह्या माझ्या सगळ्या बंधू भगिनींना घेतला पाहिजे, त्यांनी पुढं आलं पाहिजे. आम्ही कामं करून द्यायला तयार आहे, परंतु आम्हाला एवढा वेळ नाही की तुमच्या तिथं येणं, प्रत्येक वेळेला त्याचा अभ्यास करणं हे शक्य नाही आहे. म्हणून समाजातल्या लोकांनी जर पुढं आले, आमच्यासारख्यांना विनंती केली तर आम्ही आमचा वेळ द्यायला तयार आहे, सरकारपर्यंत कुठंतरी त्यासाठी मागणी करायला तयार आहे. दुसरं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी गेले वर्षभरापासून म्हाडाचा चेअरमन आहे पुणे विभागात. मी आमच्या माध्यमातून जवळजवळ वर्षाला 8 ते 10 हजार घरं बांधली जातात. 6-7 हजार घराची लॉटरी निघते. लॉटरीमध्ये आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, SC आणि ST समाजामध्ये घर आरक्षित असतं. टक्केवारी आपला नाणेघाट आणि आहुपे असण्याचा माणूस कुठं इंटरनेट पाहणार, कुठं ऑनलाईन लॉटरी भरणार? म्हणून मला आपल्याला विनंती, आपण जागृत जर राहील, आपल्या कार्यकर्त्यांनी म्हणजे प्रकाश गोलपा असतील, संजीव असतील, या सगळ्यांनी विनंती, सगळ्यांनी जागरूक राहा, कारण ही सगळी घरं एक लॉटरी झाल्यानंतर आम्हाला पुन्हा ती ओपनमध्ये घ्यावी लागतात. अशी ओपनमध्ये परत ती लॉटरी घेतो, त्याची संख्या आत्तापर्यंत जवळजवळ हजाराच्या वर घरं झाली. अर्ध्या किमती जर आपल्याला घरं मिळत असतील तर आपण त्याचा नक्की लाभ घ्यावा, या ठिकाणी मला आपल्याला विनंती करायची. मी या दिवशी जे कार्यक्रम होतात या कार्यक्रमाला गेल्या वेळेला मी पाहिलं, आदिवासी समाजातल्या शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी एक चांगल्या प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न करतात. मी त्यावेळेला सुद्धा बोलून दाखवलं. माझा एक विचार आहे, असा कुठंतरी एक प्रयत्न राहील की येणाऱ्या काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये, दिवाळीच्या आसपास माझ्या लांडेवाडीतील ऑडिटोरियममध्ये आदिवासी समाजांच्या विद्यार्थ्यांचा किंवा त्या भागातील कलाकारांचा 2 दिवसाचा संगीत महोत्सव किंवा नृत्य महोत्सवाचा कार्यक्रम ठेवायचा, त्याच्यासाठी जे काय लागेल ती सगळी व्यवस्था NLT यांनी करेल. त्यासाठी आपण शक्यतो मी मगाशी आता बोललो ॲडव्होकेट साहेबांशी की बिरसा मुंडाचा जो जन्मदिवस आहे त्या दिवशी घेण्याचा आपण कार्यक्रमाचा प्रयत्न करू. मी माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्या संदर्भात पुढचं नियोजन आपल्या पुढं सादर करेल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आपल्या ह्या आदिवासी दिनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.